नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपणा सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण सोयगाव तालुक्यातील रवळा या गावी आलेलो आहे, योगेश केसरोद यांच्या शेतामध्ये. त्यांनी सरकारी नोकरी सोडून शेती करण्याचा निर्णय घेतला होता आणि आज ते त्या शेतामधून दरवर्षी लाखोचं उत्पादन घेत आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये त्यांच्याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार योगेश भाऊ, मला तुमचा संपूर्ण परिचय सांगा.
नमस्कार. माझं नाव योगेश धरमसिंग केसरोद, राहणार रवळा, पोस्ट जामठी, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही सरकारी नोकरी सोडून शेती करण्यामागचं नेमकं काय कारण होतं?
लॉकडाऊन या परिस्थितीमध्ये सगळे व्यवसाय बंद पडले होते आणि शेती हा उत्तम पर्याय चालू होता. त्याच्यामुळे मी शेतीमध्ये फळबाग करून आणि कशी जास्तीत जास्त उत्पन्न घेता येईल त्याच्यामागे माझं ध्येय होतं. त्याच्यामुळे मी नोकरी सोडून शेती हा पर्याय निवडला.
योगेश भाऊ, मला असं माहीत पडलं होतं की तुम्ही MSCB मध्ये सरकारी नोकरीला होते, तर ती नोकरी सोडून शेती करण्यामागचं नेमकं काय कारण होतं?
हो. माझं शेती करण्याचं एकच कारण होतं, मला तिथं एक लिमिटेड असा पगार होता, त्याच्यामुळे माझी उपजीविका भागत नव्हती.
हां,
लॉकडाऊन या परिस्थितीमध्ये बरेचसे व्यवसाय बाकी बंद पडलेले होते आणि शेती हा पर्याय माझ्यासाठी चांगला होता, कारण त्या परिस्थितीमध्ये शेती हा व्यवसाय चालू होता.
बरोबर बरोबर. हां.
आणि मी एकच ठरवलं, आपण दुसऱ्या दुसऱ्या कुठं काम करताना नोकर म्हणून काम करण्यापेक्षा मी स्वतः मालक होऊन काम करेल अशी माझी इच्छा होती. आणि मी जे काही मेहनत करत गेलो त्याचं फळ मला समोर दिसत राहिलं. तर आपण 5-10 एकर क्षेत्र का नाही घेऊ शकत असं म्हणून मी एक शेतीचा उत्तम पर्याय निवडला.
योगेश भाऊ, सरकारी नोकरी सोडण्याच्या आधी तुमच्याकडे किती एकर शेती होती आणि ते सोडल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही शेतीमध्ये उतरला त्यामध्ये किती एकर शेती घेतली मग नंतर?
अगोदर 2007मध्ये आपल्याकडे 6 एकर क्षेत्र हे वडिलांकडे होतं. वडिलांचा अगोदर 1.5 एकर क्षेत्र होतं. वडिलांनी मेहनत करून शेती या 1.5 एकर क्षेत्रामध्ये 4.5 एकर क्षेत्र विकत घेतलं. आणि मला एक अशी वडिलांसमोर एक प्रेरणा, माझे वडील हे माझ्यासमोर एक प्रेरणा म्हणून उभे होते. वडिलांना 6 एकर क्षेत्रात उत्पन्न मिळून वडिलांना शेतीनिष्ठ पुरस्कार हे 2009मध्ये आदिवासी गटातनं अल्पभूधारक म्हणून राज्यपालच्या हस्ते वडिलांना पुरस्कार मिळाला. आणि मला असं वाटलं की वडील हे अशिक्षित असून राज्यपालपर्यंत पोहोचू शकता, तर आपण शिक्षित असून का नाही करू शकत बा.
योगेश भाऊ, तुम्ही आधी जे सांगितलं की 6 एकरावरनं तुम्ही 11 एकरपर्यंत शेती नेली, तर तुम्ही ही शेती पारंपरिक करत आले की काहीतरी वेगळं करायचं म्हणून तुम्ही काय बदल केला?
पारंपरिक करून मी 2 वर्ष बघितली, त्याच्यामध्ये त्या हिशोबाने मला उत्पन्न मिळत नव्हतं.
हा. हम्म, हम्म.
पण मी एक नवीन असं हे केलं की बाबा नवीन टेक्नॉलॉजीनुसार शेती करायची.
बरोबर.
बाहेर जामनेर या भागामध्ये लोक केळी आणि टरबूज हे दोन एक आंतरपीक घेऊन मशागत करून शेतीमध्ये चांगलं उत्पन्न घेत होते.
हम्म. हा.
त्या हिशोबाने मी तिथं जाऊन 1-2 जणांची भेट केली आणि तिथं जाऊन त्यांनी मला सांगितलं की याच्यामध्ये तू लाखोचं उत्पन्न मिळू शकतो, जेवढी मेहनत आपण केली त्याचं श्रेय आपल्या डोळ्यासमोर येईल.
हम्म, हम्म. हम्म.
या हिशोबाने मी शेती करत गेलो आणि त्या हिशोबानेच मला उत्पन्न चांगले मिळू लागले.
अच्छा.
एका एकर क्षेत्रामध्ये आपले 1750 रुपये बसतात आणि 1 एकर क्षेत्रामध्ये असं झालं की आपण एका वर्षात 6 ते 6.5 लाख रुपयाचं उत्पन्न घेऊ लागलो आणि आमच्या गावात 5.5 ते 6 लाख रुपये शेतीचे दर होते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्या हिशोबाने मी 5 एकर क्षेत्र केळी लागवड केली आणि मला हे शेती घेणं शक्य झालं.
हम्म. तुम्ही केळी या पिकाबरोबर आंतरपीक घेतलं म्हणता, तर हे केळी पीक आणि आंतरपीक याचा तुम्हाला नफा किती मिळाला आणि खर्च किती झाला हे एकदा आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
हो, बरोबर. टरबूज हे आपण टरबूज लावताना त्याच्यामध्ये अगोदर केळी रोपं लावायची.
हम्म.
रोपं सेट झाली की आपण त्याच्यानंतर बेसळ डोस टाकून वगैरे मल्चिंग वगैरे टाकायचं आणि 2 झाडाच्या डिस्टन्समध्ये आपल्याला 3 रोपं टरबूजची लावायची आणि रोपं लावल्यानंतर 2.5 महिन्यात हे रोपं हार्वेस्टिंगला येतात आणि टरबूजचे रेट आपल्याला 10-11 रुपयाप्रमाणे मिळू लागले.
हम्म. हम्म. अच्छा. हा. हा. हम्म, हम्म.
तर 2 ते 3 एकर क्षेत्रामध्ये 50-55 टन हे उत्पन्न मला मिळू लागले.
आरामशीर मिळाला. हा.
तर त्याच्यामध्ये आपल्याला साधारण तर 70-80 हजार रुपये एकरी खर्च येऊ लागला.
हम्म.
मॅक्झिमम 3 एकर आपण क्षेत्र लावलं तर 2.5 लाखापर्यंत आपल्याला खर्च येत होता आणि उत्पन्न हे 10 लाखापर्यंत टरबूजचे मिळत होतं.
हम्म. हा. अच्छा.
त्याच्यानंतर थोडी केळीकडे आपण नंतर हार्वेस्टिंग केल्यानंतर केळीकडे लक्ष केलं आणि केळीचं पण उत्पन्न आपलं असं विचार केलं की 3 महिन्यामध्ये जर 10 लाखाचं उत्पन्न आपल्याला मिळू शकते तर आपण 11 महिन्यामध्ये केळीच्या मध्ये जास्त उत्पन्न का घेऊ शकत नाही.
हो, बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
त्या हिशोबाने मी मेहनत करत गेलो.
हम्म.
त्या हिशोबाने मला एका झाडाची रक्कम 540 ते 600 रुपयापर्यंत मिळू लागली.
अच्छा.
त्या हिशोबाने मला
बर, हे जे तुम्ही सांगितलं तर मग जे आपण आंतरपीक घेतलं होतं त्यामध्ये तुम्ही खर्च सांगितला आणि नफा सांगितला, तर केळी पिकामध्ये तुम्हाला एकूण खर्च किती झाला, म्हणजे एकरी खर्च सांगा आणि त्याचा एकरी नफा, निव्वळ नफा किती झाला हे आपल्या शेतकऱ्यांना एकदा सांगा.
हो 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 बरोबर बरोबर. तर की आपण 3 महिने टरबूज लावल्यानंतर आपल्याला 3 महिने ही केळी त्याच्याच खर्चामध्ये चालत होती.
बरोबर. हो.
त्याच्यानंतर आपल्याला फक्त 7 महिने मेहनत करायची होती.
बरोबर.
7 महिने मेहनत केली तर एका झाडाला साधारणतः आपल्याला 40-45 रुपये खर्च आला.
आला. हा.
त्यानंतर टरबूजमध्ये खर्च निघाल्यानंतर टरबूजमध्ये आपल्याला प्रॉफिट मिळालं आणि केळी हे पीक निव्वळ नफ्यात राहिलं.
हम्म. हा.
त्याच्यामुळे केळी हे 7 ते 8 लाख रुपये एकरी उत्पन्न देते. हो.
देते आरामशीर. अच्छा.